नमस्कार. आजचे हे मेडिटेशन तुमची सगळी अँझायटी, चिंता, अनावश्यक विचार, negative thoughts, disturbing repeated thoughts म्हणजेच मनात पुन्हा पुन्हा येणारे त्रासदायक विचार, अनावश्यक भीती देणारे विचार यांना मनातून आणि शरीरातून काढून टाकायला मदत करणार आहे. ह्या मेडिटेशनमुळे नैराश्यातून बाहेर येण्यासही मदत होईल. हे मेडिटेशन तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्यांचे समाधान सुद्धा देईल आणि तुम्ही एकदम शांत, आरामदायी, रिलॅक्स्ड आणि आनंदी होऊन जाल. सो सुरुवात करूया. एका शांत आणि सुरक्षित जागी बसा किंवा झोपा आणि तुमचे पूर्ण शरीर ढिलं सोडून द्या. पूर्ण शरीर एकदम रिलॅक्स करा आणि आता एक खोल श्वास घ्या आणि सोडा आणि सोडलेल्या श्वासासोबत शरीरातील आणि मनातील सगळा ताण बाहेर पडत आहे आणि प्रत्येक घेतलेल्या श्वासासोबत तुम्हाला अधिकाधिक रिलॅक्स वाटत आहे, आरामदायी आणि मोकळं वाटत आहे. पुन्हा एकदा एक खोल श्वास घ्या आणि सोडा आणि पुन्हा ह्या रिलॅक्सेशनचा अनुभव घ्या. प्रत्येक सोडलेला श्वास तुमच्या शरीरातील व मनातील नकारात्मक ऊर्जा घेऊन जात आहे आणि प्रत्येक घेतलेला श्वास तुम्हाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकत आहे. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत शरीर अगदी हलकं आणि मन शांत होत चाललं आहे. बाहेरून येणारा प्रत्येक आवाज तुम्हाला जास्तीत जास्त रिलॅक्स करत आहे.
टेन्शन फ्री, ताणमुक्त करत आहे. असेच काही वेळ अजून खोल श्वास घेत राहा आणि शरीर अधिकाधिक रिलॅक्स होऊ द्या आणि मन अधिकाधिक शांत होऊ द्या. खोल श्वास घ्या आणि सोडा. खोल श्वास घ्या आणि सोडा. आता तुम्ही अशा शांत स्थितीत आहात जिथे तुम्ही तुमच्या मनातील विचारांवर नियंत्रण आणू शकता. तुमच्या मनात काही त्रासदायक विचार आहेत जे सतत पुन्हा पुन्हा तुम्हाला त्रास देत राहतात. काही चिंता देणारे विचार आहेत, काही भय देणारे विचार आहेत जे तुम्हाला नैराश्याकडे लोटत आहेत. हे सगळे विचार एका ठिकाणी गोळा करायला सुरुवात करायची आहे. सगळे त्रासदायक विचार, अनावश्यक विचार, अँक्झायटी, चिंता देणारे विचार, भीती, भय देणारे विचार, नैराश्य, डिप्रेशन आणणारे विचार, हे सगळे विचार एका ठिकाणी गोळा करायला सुरुवात करायची आहे आणि कल्पना करायची आहे की तुमच्या हातात एक मोठा न फुगवलेला काळ्या रंगाचा फुगा आहे. गोळा केलेले हे सगळे विचार आपल्याला या फुग्यामध्ये भरायचे आहेत. या विचारांकडे लक्ष देऊन नाकावाटे खोल श्वास घ्यायचा आहे आणि तोंडावाटे तो श्वास ह्या फुग्यामध्ये भरायचा आहे. नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे फुग्यात भरा. प्रत्येक श्वासासोबत हे गोळा केलेले अनावश्यक विचार या फुग्यात भरायला सुरुवात करायची आहे.
नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्यायचा आहे आणि पॉवरफुली तोंडावाटे फुग्यामध्ये सोडायचा आहे. आणि प्रत्येक श्वासासोबत सगळे नकारात्मक विचार, चिंता, भय, ताणतणाव हे सगळे अनावश्यक विचार ह्या फुग्यात भरायचे आहेत. जोपर्यंत गोळा केलेले सगळे विचार ह्या फुग्यामध्ये जात नाहीत तोपर्यंत हे करत राहायचे आहे. नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्यायचा आहे आणि तोंडावाटे फुग्यामध्ये सोडायचं आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही हा फुगा पूर्ण भरल्यावर त्याला दोरीने बांधून दोरी हातातच ठेवून आणखी फुगेही भरू शकता. गोळा केलेले हे सगळे विचार ह्या फुग्यांमध्ये घालायचे आहेत आणि दोरीने बांधून हातात धरायचे आहेत. सगळे विचार, सगळ्या चिंता, सगळी भीती, अनावश्यक भीती, नकारात्मक विचार, सगळे ताणतणाव, त्रासदायक विचार फुग्यांमध्ये घालायचे आहेत. आणि हे सगळे फुगे आता दोरीने घट्ट बांधून हातात धरायचे आहेत. आणि तुमच्या लक्षात येईल की हे फुगे हीलियम गॅसच्या फुग्यांसारखे हवेत वर तरंगत आहेत. ते तयार आहेत तुमच्यापासून कायमचे खूप खूप दूर जाण्यासाठी.
आणि तुम्हीही आतुर आहात ह्या फुग्यांना कायमचे सोडून देण्यासाठी. आणि आता आपण तेच करणार आहोत. हळूच हात उघडायचा आहे, ह्या दोऱ्या सोडून द्यायच्या आहेत, सगळे फुगे सोडून द्यायचे आहेत. आणि सोडल्या सोडल्या ते पटकन आकाशात दूर दूर उडून चालले आहेत. तुमच्यापासून ह्या सगळ्या अनावश्यक गोष्टींना कायमसाठी लांब घेऊन चालले आहेत. आणि काहीच वेळात हे फुगे तुम्हाला दिसेनासे होतील इतके दूर निघून जातील आणि तुम्हाला मुक्त झाल्याचा अनुभव येईल. खूप साऱ्या अनावश्यक ताणापासून, नेगेटिव्हिटीपासून मोकळं, मुक्त झाल्यासारखं वाटेल. संपूर्ण शरीर हलकं, मोकळं, मन शांत होऊन जाईल. तुम्हाला आता सहज आणि सरळ विचार करणे सोपे झाले आहे. तुमच्या आयुष्यात सुरू असलेल्या समस्यांचे समाधान शोधण्यासाठी तुम्ही स्वतंत्र झाला आहात. तुमचे मन शांत आहे आणि याच शांत मनाने आता त्या सगळ्या सॉल्युशन्सचा विचार करा ज्याने तुमचे आयुष्य आणखी चांगले होऊ शकते. तुमचे अंतर्मन तुम्हाला हे सॉल्युशन्स, हे समाधान, समस्यांचे उपाय शोधायला मदत करत आहे. आणि आत्ता मनात येणाऱ्या सगळ्या सॉल्युशन्सची, समाधानांची, उपायांची डोक्यामध्ये नोंद करून ठेवायची आहे. सगळं चित्र अगदी स्वच्छ झालंय. कोणत्या समस्येवर काय उपाय आहे हे अगदी सहज शोधता येतंय. तुमचे अंतर्मन ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप खूप मदत करत आहे.
आणि आत्ता सुचलेल्या ह्या सगळ्या उपायांची, सोल्युशन्सची डोक्यामध्ये, मनामध्ये नोंद करून ठेवायची आहे. आणि आता कल्पना करायची आहे की तुम्ही हे सगळे सोल्युशन्स तुमच्या आयुष्यात वापरले आहेत, हे सगळे उपाय केले आहेत आणि त्यांचे सुंदर आणि आनंददायी परिणाम तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसत आहेत. या आनंददायी चित्राचा आनंद घ्या. तुमच्या सगळ्या समस्यांचे समाधान तुम्हाला सापडले आहे आणि आता तुम्ही तुमचे आयुष्य आणखी चांगले, उत्तम बनवण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहात. आता मी काही स्वयंसूचना म्हणणार आहे. आपल्या मनाला आणखी ताकद देण्यासाठी ह्या स्वयंसूचना माझ्या पाठी मनातल्या मनात म्हणा. मी आत्मविश्वासाने पूर्ण आहे. माझ्यामध्ये स्वतःच्या आयुष्याला सकारात्मकपणे बदलण्याची ताकद आहे. दररोज माझे आयुष्य अधिकाधिक चांगले होत चालले आहे. माझ्या आयुष्यातील आनंद दररोज वाढत चालला आहे. आता तीन खोल श्वास घ्या आणि ह्या स्वयंसूचना तुमच्या अंतर्मनात खोलवर रुजू द्या. आता मी एक ते पाच अंक मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकासोबत तुम्ही हळूहळू जागे व्हाल आणि मी पाच म्हणताच तुम्ही पूर्णपणे जागरूक व्हाल. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पूर्णपणे जागरूक व्हा. हळूच डोळे उघडा आणि या क्षणात परत या.